नमस्कार मित्रांनो, हा आपला जॅकी ब्याण्णव अठराचा प्लॉट आहे. चार फुटी बेडवर आपण दोन्ही साईडला बेडच्या टोकन पद्धतीनं केलेलं आहे. एकरी पंधरा किलो बियाणं वापरलेलं आहे. याला जवळजवळ आता तीन महिने होत आलेलं आहे आणि आता सध्या हरभऱ्याची म्हणजे उतरती कळा लागलेली आहे. तुम्ही लक्ष करा, कुठं कुठं हो का, जिथं रान जरा हलकं असेल किंवा जिथं पाणी थोडं कमी पडलं असेल स्प्रिंकलरनं त्या ठिकाणी जरा जास्तच ही झाले, म्हणजे पुढं गेले झाले. आणि जिकडं जरा पाणी चांगलं बसलं किंवा मग खाली जमीन पण म्हणजे कुठं असते ना हलकी भारी पण तसं असेल तर आता बघा इकडं जरा हिरवं दिसायला अजून पण नॉर्मल कुठं तर फुल पण आहे, पण खालचे घाटे वगैरे एकदम निभरून गेले तर. आणि बघा इकडं तर बघा काही ठिकाणी तर पूर्ण असं पिवळं पडायला चालू झालेलं आहे. तर पूर्ण प्लॉटमध्ये पण बघा सगळीकडं, म्हणजे आपण जिथं स्प्रिंकलर लावतोत ना त्या दोन स्प्रिंकलरच्या जे शेंड्याकडची साईड असते तिथं जरा पाणी थोडं कमी पडतं, त्याच्यामुळं पण तसं होतं आहे. पण अजून एक पंधरा ते वीस दिवस लागेल माझ्या मते, म्हणजे याचं पूर्ण काढायला, काढणी चालू व्हायला धरा की तर म्हणजे शंभर एकशे पाच ते दहा दिवसापर्यंत हरभरा निघून जाईल. कारण आपली जमीन काय एवढी भारी नाही. आपण या जमिनीवर थोडी एक अर्धा फूट जी आहे तळ्यामधला गाळा आणून टाकलेला आहे, त्याच्यामुळंच जरा बरी जमीन झालेली आहे. नाहीतर एकदम आपण हे सध्या म्हणजे माळाची कंडिशन असल्यासारखी आहे. ते तिकडं बघा खाली तिकडं तुम्हाला तळं दिसते त्या साईडला, आणि इकडं एकदम उमाटावर आहे आपलं जमीन. म्हणजे जमिनीत अशी काही एवढी खास ही नाही, फक्त त्याच तळ्यातली माती टाकण्यामुळे थोडं म्हणजे चांगलं झालेलं आहे. आणि घाटे म्हणलं तर हो का बघा, घाटे पूर्ण हो का पूर्ण घाटे भरलेले आहेत एकदम. आता हो का दाणा पण बघा, हो का एक मिनिट, हो का पूर्ण हरभरा तयार झालेला आहे. काय कुठं कुठं हे असा आतला गॅप राहिला आहे बरं का, आणि कुठं कुठं थोडं मुद्दामूनच आपण याला थोडं का शेवटी शेवटी अजून पसरवू दिलं नाही, कारण आपल्याला थोडा हरभरा लवकर घेऊन आमच्याकडं हरभरा काढूनसुद्धा ऊस लावतात, त्याच्यामुळं ह्या वर्षी पाणी भरपूर आहे आमच्याकडं, म्हणून आम्ही हरभरा काढून ऊस लावायची तयारी करणार आहोत. त्याच्यामुळे हा जो प्लॉट आहे तो थोडा म्हणजे लवकर यावा त्या हिशोबानं आपण नियोजन केलं होतं. तरी पण ह्या ह्याला भरपूर आपण पसरू दिलं होतं चांगलं, कारण चार फुटी बेड आहेत. हे अंतर जरी सध्या असं वाटत असेल तरी ते जर आता घाटे वगैरे लागण्यामुळे थोडं अंतर कमी होते. <clears throat> म्हणजे ज्यावेळेस फूट चालू असते त्यावेळेस चांगला पसरलेला दिसतो, पण ज्यावेळेस घाटे बनतात ना त्यावेळेस जरा खडा होतो.
आणि टोकन पद्धतीनं असल्यामुळे ना <clears throat> घाट्याची संख्या वगैरे मस्त लागली. थोडं आपल्याकडं काय ते बोंडाळीनं पण थोडा प्रॉब्लेम केला होता, त्याच्यामुळे जरा असे खोकडे खोकडे टाईप झालं होतं. खोकडे म्हणजे हो का हे असं होते. हे जे तुम्हाला पांढरे दिसायलेत ना, हे लक्ष करा, हे जे पांढरे दिसायले त्याला अळीनं खाल्लेलं आहे. फक्त पांढरं बरं का, हे पिवळं नाही, पिवळं म्हणजे वाळत चाललेलं आहे. हो का, इथं पण आहे बघा. म्हणजे थोडा म्हणजे प्रॉब्लेम झाला होता, पण ते म्हणजे फवारणी केल्याच्यानंतर लवकरच कंट्रोलमध्ये आला. अशा एक एका फांदीला आठ दहा आठ दहा आहेत, आठ आठ जरी धरलो तरी चालतंय. याला आपण शेवटची एक फवारणी घेतली ती झिरो झिरो पन्नासची, त्याच्यामध्ये पोटॅश असते, पोटॅशमुळे जरा दाणे भरायला मदत होते. कधी पण आपण शेवटी ज्यावेळेस शेवटचं पाणी हरभऱ्याला देतो त्याच्यानंतर एक पोटॅशची फवारणी अवश्य घ्यावी. कारण कसं असते, आपल्या जमिनीमध्ये तर <clears throat> potash available आहे, पण एमर्जन्सी स्वरूपामध्ये जर कसं होतं आहे, आपल्याकडे जमिनीचा आपण एवढा वापर करतो की जमिनीतलं पण म्हणजे असं कसं जमीन दमल्यासारखं होऊ शकते ना, मग जमिनीला रिचार्ज करण्यासाठी थोडं आपण पण त्याच्यामध्ये दिलं पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.